मागण्या आम्ही इथं मांडलेल्या आहेत. तुमच्या माध्यमातून त्या मागण्याच्या संदर्भात तुम्ही निश्चितच सरकारला कळवणार आहेत. आमची मागणी आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये EVM मशीनच्या माध्यमातून जो घोटाळा झाला त्याची चौकशी करून तात्काळ निर्णय सरकारने घ्यायला पाहिजे. त्यानंतर वैधानिक विकास महामंडळात कायमस्वरूपी अध्यक्षपदाची निवड करण्यात यावी आणि बाकीचा अनुच्छेद भरून काढण्यासाठी किमान 50 कोटी या महामंडळाला सरकारमार्फत पॅकेज देण्यात यावं.
घोषणा.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भूमिपुत्र जन पार्टीचा भूमिपुत्र जन पार्टीचा बोला साहब तुम आगे बढ़ो.
घोषणा, घोषणा दे. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
बोले साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भूमिपुत्र जन पार्टीचा
विजय असो.
आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून निदर्शनाचा कार्यक्रम होत आहे. या निदर्शनाची भूमिका अशी की 2023मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 17 सप्टेंबर 2023ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठवाड्याच्या विकासासाठी 46,579 कोटी रुपये पॅकेज देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं. परंतु आजपर्यंत या पॅकेजपैकी एक नया पैसा देखील मराठवाड्याच्या विकासासाठी आलेला नाहीये. प्रत्येक वेळेस मराठवाड्याच्या जनतेला नेहमी गृहीत धरून शासकीय यंत्रणा आपलं आपलं राजकीय पोळी भाजून घेते. याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने पहिला टप्पा निदर्शनाच्या द्वारे करत आहोत. या निदर्शनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या, मराठवाड्यातील स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्यामध्ये 80% आरक्षण हे मिळालं पाहिजे. कारण भारतीय घटनेच्या कलम 371 ब नुसार भाषावार प्रांत रचनेच्या लोकसंख्येनुसार तिथल्या लोकांचा सामाजिक आर्थिक विकास होण्यासाठी वैज्ञानिक विकास मंडळाची स्थापना करण्यात यावी आणि त्यानुसार मराठवाड्याचा विकास होण्यासाठी 1996ला वैज्ञानिक विकास मंडळाची स्थापना केली. परंतु राजकारणी लोकांनी या गोष्टीकडे गांभीर्याने कधीच बघितलेलं नाहीये आणि म्हणून आमच्या या भूमिपुत्र जन पार्टीने या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन शासनाला वटणीवर कसं आणता येईल, कारण प्रत्येक वेळेस संभाजीनगरमध्ये येऊन मंत्रिमंडळाची बैठक घ्यायची घोषणा करायच्या आणि त्यावर अंमलबजावणी मात्र काहीच करायची नाही. हा गेल्या अनेक वर्षापासून मराठवाड्यातील जनतेचा फार मोठा घोर अपमान या महाराष्ट्रामध्ये येणारं सरकार करत आहे आणि याच्या निषेधार्थ सामान्य जनतेला जे काही अपेक्षित आहे ते मात्र शासन निर्णय घेत नाही. यापुढे मंत्रिमंडळ, आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री आणि इतर मंत्र्याचा शपथविधी आहे. या गोष्टीचं औचित्य साधून भूमिपुत्र जनपार्टी त्यांना स्मरणपत्र देत आहे की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून मराठवाड्याच्या जनतेला गृहीत धरून अनेक निर्णय घोषित केलेले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी तुम्ही अद्यापही केलेली नाही. आणि म्हणून आज तुम्ही शपथविधी घेणार आहात आणि शपथविधी घेतल्यानंतर मराठवाड्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष जर केलं तर येणाऱ्या काळामध्ये भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने मंत्रिमंडळातील प्रत्येक मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला मराठवाड्याच्या भूमीवर पाय टाकताना 10 वेळेस विचार करावा लागेल.